भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे?
जारकरवाडी.
जारकरवाडी. आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण?
आता वळसे पाटील साहेबच आहेत ना.
आता पुन्हा वळसे पाटील का बदलायचं?
नाही, चालते ना परत.
वळसे पाटीलच का बरं? वळसे पाटलांना एवढं खुश असण्याचं कारण काय?
तर केलंय त्यांनी इथून मागे एवढं काम चांगलं.
असं काही सांगता येईल का, काय काय केलं वगैरे?
आता आमच्या इथं तर आम्ही पहिलं मायडोर हा तालुक्याचंच सांगतो किंवा इथलं बी सांगतो.
तालुक्यामध्ये.
तालुक्यात आता सगळं आपलं इंजिनिअरिंग कॉलेज झालं एवढं चांगलं मोठं, आपला कारखाना झाला आहे.
वाणी काय गाडीत बघा.
कोरोनाच्या काळात सुद्धा एवढं चांगलं तिथं सुविधा झाल्या हॉस्पिटलला, तिथं चांगलं काम आहे. आमची शाळा सुद्धा चांगली झाली ना वाडीतली.
शाळा, रस्ते, साखर कारखाना, इंजिनिअरिंग कॉलेज. तर बाबांचं म्हणणं असं आहे की आमदार बदलायला हवाय. त्यांनी म्हणे शरद पवारांना सोडलं, तर तालुक्याचा विकास पवारसाहेब करतायत की वळसे साहेब?
आता पवार साहेब होतेच त्यावेळेस राजकारणामध्ये, तसं काही नाही, पण आता सरकार
म्हणजे पवार साहेबांना सोडलं फार मोठी चूक झाली का? असं काही निवडणुकीवर फरक नाही पडणार?
नाही, होईल थोडाफार फरक होईल थोडाफार.
थोडाफार फरक होईल का पराभव होईल?
नाही, पराभव नाही होणार.
बाबा, तुम्हाला त्यांचं म्हणणं पटतंय?
हा हा, बरोबर आहे.
तुम्ही तर मगाशी म्हणाले.
का सांगितलं त्यांनी.
तुमच्या दृष्टीने आंबेगाव तालुक्यामध्ये पुन्हा वळसे पाटलांना संधी द्यायला हवी का द्यायला नको?
असू दे, जनमत आहे, त्याचं काय आता आपण काय सांगणार?
तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं?
हा.
तुम्हाला काय वाटतं?
तर त्यांचं काम चांगलंच आहे ना, पण आता तुम्हाला मी काय सांगितलं बा, शरद पवार सोडल्यामुळे थोडा परिणाम झाला.
म्हणजे परिणाम होईल म्हणजे पराभव होईल का मतं घटतील?
मतदान घटल.
पराभव नाही व्हायचा?
हो, नाही सांगता येत.
सांगता नाही यायचं. वळसे पाटलांनी तालुक्यासाठी काय काय केलं असं तुम्हाला वाटतं?
तसे बहुतेक काम वळसे पाटलांनी केलेली आहे सगळी गावात, म्हणजे तालुक्यात.
आता इतर काही मंडळींच्या नावाची चर्चा होते की बाबा आता साहेबांचं वय झालं, साहेबांना थांबवायला हवं, आता आम्हाला संधी द्यावी, अशी काही नावं चर्चेमध्ये येत आहेत.
हा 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 आहेत ना, चालूच आहे ते.
त्यांचं तालुक्यासाठी काही योगदान
त्यांचं असल्याशिवाय आहे ना योगदान त्यांचं बी. जसं वळसे पाटलाचं योगदान आहे तसं आता इतर त्यांचं
काय तुमच्या कानावर?
तरी पण साहेबांचाच मान राहणार.
थोडंफार योगदान आहे.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे?
आमदार तर खरा आता जे चालत आलाय तो असला चांगलंच आहे, कारण की आता शेवटची पाळी त्यांना एवढी जावी,
म्हणजे वळसे पाटलांना एक संधी द्यायची.
हा असं माझं मत आहे.